नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या ठिकाणी जास्तीत दर आहे 7880 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये क्विंटल, जात आहे फोर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7120 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती वरोरा माढेली वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7425 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 7485 रुपये क्विंटल.